Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये B M S, B H M S तसेच B U M S all India पंधरा टक्केचा जो कॅप राऊंड टू आहे तो बावीस सप्टेंबरपासून सुरू होत आहे. या ठिकाणी आपण हा सिरियल नंबर एकला पॉईंट पाहू शकतो. जे काही ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहेत कॅप राऊंड टूसाठी ते बावीस सप्टेंबर ते चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान होतील व ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये भाग घ्यायचा आहे असे विद्यार्थी या ठिकाणी आपण पाहू शकतो. रजिस्ट्रेशन फीस आहे दोन हजार रुपये व सिक्युरिटी डिपॉझिट आहे पन्नास हजार रुपये, असं एकूण बावन्न हजार रुपयाचं पेमेंट रजिस्ट्रेशन वेळी करू शकतात. हे जे पन्नास हजार रुपये सिक्युरिटी डिपॉझिट आहे हे रिफंडेबल असेल, परंतु त्यासाठी काही टर्म आणि कंडिशन आहेत. त्या टर्म आणि कंडिशन तुम्ही व्यवस्थितरित्या वाचून घ्या व नंतरच या राऊंडमध्ये तुम्ही भाग घेतला पाहिजे. त्याखाली आपण हा तीन नंबरचा पॉईंट पाहू शकतो. जी काही रजिस्टर कॅन्डिडेटची लिस्ट आहे, ज्या विद्यार्थ्यांनी राऊंड वनमध्ये भाग घेतला होता व ज्या विद्यार्थ्यांनी कॅप राऊंड टूमध्ये नव्यानं पार्टिसिपेट केलेला आहे अशा विद्यार्थ्यांची जी काही मेरिट लिस्ट आहे ती आपल्याला पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मिळेल. तसेच या राऊंडमध्ये किती जागा रिक्त आहेत, कोणते कॉलेजेस पार्टिसिपेट करत आहेत या संदर्भाने जी काही सीट मॅट्रिक्स आहे त्याची माहिती आपल्याला सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मिळणार आहे. व विद्यार्थी या ठिकाणी आपण पाहू शकतो या राऊंडमध्ये जी काही चॉईस फिलिंगची प्रोसेस आहे ती एकोणतीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दरम्यान करू शकतात. व या राऊंडचे जे निकाल आहेत ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर होतील. ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळेल असे विद्यार्थी पाच ऑगस्ट ते दहा ऑगस्ट या दरम्यान जाऊन मिळालं आहे त्या कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. तसेच या ठिकाणी जी काही ॲडमिशन कॅन्सलेशनची डेट आहे ती देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे हा महाराष्ट्रातील जो पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा होतो त्याचा कॅप राऊंड टू होईल. तर बावीस सप्टेंबरपासून या राऊंडची प्रोसेस सुरू होत आहे.
या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. जर आपण कट ऑफचा विचार केला तर जो काही ऑल इंडिया पंधरा टक्केचा प्रायव्हेट बी एम एससाठी राऊंड झालेला होता कॅप राऊंड वन, त्यामध्ये साधारण टू नाईंटी टू या मार्कपर्यंत विद्यार्थ्यांना बी एम एस कॉलेज मिळालं होतं. जर आपण स्टेट कोटाचा विचार केला तर स्टेट कोटाचा जो कट ऑफ आहे तो साधारण तीनशे तीस मार्कपर्यंत आलेला आहे. परंतु ऑल इंडिया कोटाचा जो कट ऑफ आहे तो टू नाईंटी टूपर्यंत आलेला होता. जवळपास स्टेट कोटा आणि ऑल इंडिया कोटा या कोटाच्या कट ऑफमध्ये तीस ते पस्तीस प्लस मार्काचा फरक दिसून आलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना तीनशेपर्यंत मार्क होते किंवा त्यापेक्षा कमी मार्क होते अशा विद्यार्थ्यांचे या कोटामार्फत राऊंड वनमध्येच ॲडमिशन मार्गी लागलेले आहेत. जर तुमचे मार्क तीनशेपेक्षा कमी असतील किंवा तुम्हाला स्टेट कोटातील कॅप राऊंड वनमध्ये अद्याप जागा मिळाली नसेल तर तुम्ही या कोटाचा विचार करू शकता. सविस्तर माहिती व खात्रीशीर प्रवेश करण्यासाठी आजच बालाजी एज्युकेअरमध्ये आपली नाव नोंदणी करा व प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने निश्चिंत रहा. ज्याही विद्यार्थ्यांना या कोटामध्ये आमची मदत हवी असेल अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून तुम्ही पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती घेऊ शकता.